पत्नीकडील नातेवाईकांनाही कुणबी दाखला द्या या जरांगे पाटील यांच्या नव्या मागणीनंतर सरकारची आणि त्यांची बोलणी फिसकटली आहेत. ही बोलणी करण्यासाठी राज्य सरकारचे काही मंत्री 21 डिसेंबरला जरांगेकडे वाटाघाटींना गेले होते. यावरच बोट ठेवत सरकारमधलेच मंत्री छगन भुजबळ यांनी उपरोधिक टीका केली आहे. जरांगेंच्या अंतरवाली सराटीत मंत्र्यांचे बंगले बांधा असं खोचक वक्तव्य भुजबळांनी केलंय. सरकार आणि जरांगेंची बोलणी फिसकटल्यावर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणी सविस्तर भाष्य केलंय. सरकारने काय वाटाघाटी केली हे मला माहीत नाही, पण मला स्वतःला हे योग्य वाटत नाही. सुरुवातीला जरांगे पाटील म्हणाले, निजामशाहीतील लोकांना दाखले द्या, ते सरकारने मान्य केलं. नंतर मराठवाड्यातील लोकांना दाखले द्या, तेही मान्य झालं. मग संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांनी मागणी केली, तीही मान्य झाली. आता ते आईकडच्या लोकांना दाखले द्या, आईकडच्या नातेवाईकांना दाखले द्या, मग याही मागण्या आता मान्य करा, असंही भुजबळ म्हणाले. ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या अनेक दिवसांपासून लावून धरली आहे. तर जरांगेंच्या या मागणीलाच राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी थेट विरोध केला आहे.
काही मंत्री वगैरे तिकडे जातात, फार अडचणीचं होतं ते काम. त्यामुळे 2-4 बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे GR वर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायचे, ताबडतोब GR issue करायचं ताबडतोब. निवृत्त न्यायमूर्ती वगैरे त्यांचं सुद्धा एक ऑफिस तिकडे आपण तयार केलं की ताबडतोब ते कायदा काढून सांगतील की यांचं जामीन रद्द करा, करून टाकायचं ताबडतोब. त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत, नियमाला धरून आहेत. सरकारला वेठीस धरायचं काय, सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही, अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. ते सांगितल्याबरोबर ताबडतोब होकार द्यायचा, मोकळा व्हायचं, GR काढायचं, तर ते वाटाघाटी करत बसतात, वेळ काढतात सरकार सगळे, वेळ काढू.